नमस्कार, मी सुनील मदनुरे. आपण पाहत आहात STV125 news channel. Deglur येथे सार्वत्रिक निवडणूक या ठिकाणी 2 डिसेंबरला पार पडणार आहे. त्या अनुषंगानं आपण काही नागरिकांशी या ठिकाणी चर्चा करणार आहोत आणि त्यांचं मत जाणून घेणार आहोत की पुढील नगराध्यक्ष कोण, प्रत्येक वार्डातले नगरसेवक कोण, कोण निवडून येतील आणि कुठला पक्ष निवडून येईल, या संदर्भात आपण काही नागरिकांशी चर्चा करणार आहोत आणि त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. तर आपण आहोत प्रभाग क्रमांक 12 मध्ये आणि 12 मध्ये आपण काही नागरिकांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की देगलूरचा नगराध्यक्ष कोण. तर मला सांगा, देगलूरचा नगराध्यक्ष कोण होईल?
शिवसेना.
आणि वार्ड क्रमांक आता आपण 12 मध्ये आहोत. 12 मध्ये कोण निवडून येईल?
आता कोण कोण आहेत तेच तुम्हाला कुठं माहित आहे ते.
तरी शिंदेची शिवसेना आहे, बीजेपी आहे, तर ह्याच्यामध्ये कोण निवडून येईल?
शिंदे.
शिंदे गट. त्याचं काय कारण आहे की शिंदे गटच निवडून येईल?
लाडकी बहीण योजना, महिलांचे काही प्रश्न असलेले मांडलेले हे होते.
अच्छा. तर देगलूरमध्ये नगराध्यक्ष पदासाठी किती लोक थांबले, तुम्हाला माहिती आहे का त्यांचे नाव वगैरे?
माहित नाही तेवढं आता.
फक्त एकच माहित आहे, शिंदेची सेना.
तेवढे माहिती आहे.
मला सांगा, नगराध्यक्ष म्हणून देगलूर शहरामध्ये कोण निवडून येईल?
आता कोण निवडून देऊ ते? हा, नो, आता काय सांगणार म्हणाल नाही का, आता तर सुरुवात झाली. एक 10 दिवस तर व्हायला पाहिजे, मग तेव्हा सांगतो होतो आम्ही तुम्हाला.
<laughs>
आता सुरुवात आहे आता.
तर नगरसेवक म्हणून आपल्या वॉर्डामधून नेमकं कोण निवडून येईल असं काय वाटतं आपल्याला?
तेच सांगितलं की आता रात्रीच चर्चा हे सुरू झाली. त्याच्यानंतर आता आता काय सांगू शकणार म्हणाल नाही काय.
अच्छा.
हा.
तर आपल्या, बरं मला सांगा की आपल्या प्रभागामध्ये 12 प्रभागामध्ये नेमकं कुठले काम शिल्लक आहेत आणि कुठले काम व्हावं असं आपल्याला वाटतंय? म्हणजे रोड झालं, रस्ते झालं, नाली, असं काय आपलं शिल्लक आहे?
शिल्लक आहेत गेंगा, रोड आहेत, नाल्या आहेत जसल्या तसे. नाल्या बी काढाय 8 दिवसात हो.
अच्छा. तर ह्या ठिकाणी आता मॅडम म्हणत होते की घरकुल आवास योजना, तर ह्या ठिकाणी किती लोकांना घरकुल आवास योजना मिळालेली आहे?
इथं काय नाही भेटले नाहीत कोणाला नाहीत. काय तोंडापूरचे लोकांना भेटलेले आहेत, बाकीच्याला नाही. जे गोरगरीब आहेत त्यालाच दाबून ठेवलेत आणि जे चांगले आहेत त्यालाच वरी केले तर.
चांगल्या माणसांना चांगल्या माणसांना भेटलंय, जे गरीब आहेत
हा. गरीब आहेत त्यांना काहीच नाही.
आहे, याच्यावर ठेवलं की बा आहे तुमच्या लिस्ट मध्ये आहे.
हा.
आचारसंहिता लागली, मतदान आहे, थोडे दिवस.
अच्छा.
थोडे दिवस थांबा.
लांबणीवरच पडलंय ना.
तर आपल्याला काय
तेच म्हणाले की. आपल्याला काय आहे, जे जे चांगले आहेत तोंडापुढचे आहेत त्यालाच आहे उजेगारीमध्ये, आणि जे आहेत पा बिचारे साहेब करा, दादा करा की असं म्हणले की नाही, हाय बाई तुमचं लिस्ट, हाय बाई तुमचं लिस्ट, त्याच्यामध्ये हाय नाही म्हणून असं म्हणायचं नाही, त्याला द्यायचंच नाही.
त्याच्या मागचं काय कारण आहे असं काय वाटतं आपल्याला?
म्हणजे त्याला वाटतं की हे गोरगरीब का आहे, उगाच बोललं, तोंडासमोर बोललं.
आमच्या मताचा फायदा.
हा.
त्यानंतर आम्ही कोण.
अच्छा, तर आपण निश्चित कोणाला निवडून आणणार आहात वार्ड नंबर 12 मध्ये?
तेच म्हणलं की मी आता सांगणार म्हणलं नाही का एक 10 दिवसाच्या हा, आज सांगणार.
आज तुम्ही सांगणार नाही. निश्चित कोण निवडून येईल, कोणाला निवडून आणणार हे निश्चित असे कोणालाही सांगणार नाही.
सांगणार नाही.
तर अजून कुठलं काम ह्या प्रभागात शिल्लक आहे, आपल्याला काय वाटतं?
बौद्ध विहाराचं काम थोडं शिल्लक आहे.
बौद्ध विहाराचं काम चालू आहे.
चालू आहे. चालू आहे.
अच्छा.
शिल्लक आहे, चालूही नाही, थोडंसं सुरुवात.
थोडं सुरू करून सोडलंय तसंच आणि काही निधी आला नाही, काही नाही, वयाच आहे पूर्ण.
आणि तिथली जागा जे नियोजित बुद्धविहाराची जागा आहे ते नावानं होणे आहे.
अच्छा, ती अजून नावावरती झालेली नाही.
झालेलं नाही.
बर, तर मला सांगा की देगलूर शहरामध्ये नगराध्यक्ष पदाचे चेहरे किती आहेत आणि त्यांची नावं आपल्याला माहिती आहेत का?
ते 7 जण उभे उभे आहेत नगरपदासाठी असे.
नावं माहिती आहेत का आपल्याला त्यांची?
नाव निश्चित नाही पाहिलं.
कुठले कुठले पक्ष नगराध्यक्ष पदासाठी आता थांबलेले आहेत?
सगळ्याच पक्षाचे, राष्ट्रवादी आहे, शिवसेना आहे, काँग्रेस आहे, असे इतर आणखी इतर बरेच पक्ष.
तर आता बरोबर आपण वार्ड क्रमांक किती मध्ये असता?
12 मध्ये.
तर 12 मध्ये कोण निवडून येईल असं काय वाटतं आपल्याला?
नाही, आणखीन थांबा, अर्ज मागे घ्यायची मुदत आहे, त्यातनं कोण फायनल उभा टाकतात आणि त्यात पाहू, विचार करू.
तरी नेमकी चर्चा काय आहे?
नाही, चर्चा काही नाही, चर्चा ज्याला त्याला होच म्हणायचं आहे असं आहे.
आणि मग नेमकं
ते शेवटी होईल ते खरं असं आहे. आताच काही सांगता येत नाही. अर्ज डालचे तारीख जाऊ द्या, मग नेमके उमेदवार कोण राहत काय नाही, त्याप्रमाणे सगळ्या गोष्टी विचार करून पक्ष कोणता आहे, उमेदवार कोणता आहे, मागं काय काम केलं, पुढे काय काम करेल आणि बहुतेक माझ्या मतानं नवीन चेहऱ्याला संधी द्यावं असं माझं तरी मत आहे असं.
तर या ठिकाणी दुसरे ह्या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया की मला सांगा, देगलूर नगराध्यक्ष पदासाठी नेमके किती चेहरे आहेत?
मला वाटतं अर्ज 21 तारखेचं फायनल होतं ना उचलून घ्यायचं. आता चार उमेदवार असतील बहुतेक माझ्या मते.
अच्छा, आणि आपण वार्ड क्रमांक किती मध्ये असता?
12, 12.
तर 12 मध्ये नेमकं चित्र काय आहे आणि या ठिकाणी कोण निवडून येते?
नाही, चित्र अजून काही स्पष्ट नाही, कारण आता तर वातावरण कुठे तापायला सुरुवात झालेली आहे. अजून 10 दिवस बाकी आहेत निवडणुकीला. शेवटच्या एक 2-3 दिवसांमध्ये चित्र काय ते स्पष्ट होईल.
अच्छा, तर आता निश्चित आपल्याला सांगता येणार नाही कोण निवडून येईल?
नाही, आता सध्या तर काहीच नाही. आता तर सुरुवात झाली आहे आजपासून तर.
तरी हवा कोणाची?
आणि हवा नक्की अजून काहीच सांगू शकत नाही.
तर हवा नेमकी कोणाची?
नाही, तसं अजून नाही सांगता येत निश्चित. हे तारीख अर्ज वापस घ्यायची तारीख हो द्या, मग कोण शिल्लक उरते त्यात समजेल तिथून पुढे. आणि असेल आणि लोकांचं मत काय राहते तिथून सुद्धा बदलू शकते ऐन वेळेस दोघाकडे एक.
मला एक सांगा की देगलूरमध्ये किती नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत?
आता प्रत्येक पक्षानं वेगळं वेगळं उमेदवार ठेवलेला आहे साहेब. बीजेपीनं आहे, काँग्रेसनं आहे, राष्ट्रवादी काँग्रेसनं आहे, शिवसेना शिंदे गटाचे आहेत, उबाठाचे आहेत. तर स्वतंत्र प्रत्येक पक्षानं स्वतंत्र निवडणूक घेण्याचं ठरवलेलं आहे. त्यांच्या माध्यमातून जसं जसं आहे त्या माध्यमातून त्यांनी त्याच्या त्याच्या पद्धतीनं उमेदवार ठरवून त्यांनी हे करत आहेत. आणि ज्याच्या त्याच्या ताकदीनं, तर ज्याला जसं होईल, ज्याचा जनसंपर्क मोठा आहे त्या पद्धतीनं ज्यांच्या ज्यांच्या पद्धतीनं कामगिरी करत आहेत. तर आमच्या आमच्या माध्यमातून आम्हाला असं वाटतंय की बाबा आम्ही शिवसेना शिंदे गटाला प्रथम प्राधान्य देऊन आम्ही ह्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये शिंदे साहेबांनी जितके उमेदवार दिलेले आहेत नगराध्यक्षपदासाठी असो आणि नगरसेवक पदासाठी असो, यांना आम्हाला, कारण का शिंदे साहेबाचं कामगिरी बघून आम्हाला असं वाटते की बाबा शिंदे साहेबाला आम्ही प्रत्येक सगळे उमेदवार निवडून देऊन साहेबाचा हात बळकट करणार आहोत. आणि आमची बी जे जिथं जिथं आम्ही फिरत आहे रात्रंदिवस एक करून साहेबांचं प्रत्येक उमेदवार निवडून देण्याची आम्ही शाश्वती घेत आहोत. म्हणून शिंदे शिंदे साहेबाची कामगिरी बघून आज, उद्या, परवा ह्याच जे उद्देश आहे त्यांचा साहेबांचं कामगिरी बघून त्या माध्यमातून साहेबाचा हात बळकट करण्यासाठी तो देगलूर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये सगळेच उमेदवार निवडून देण्याचा प्रयत्न करत आहोत.
तर शिंदे गटच का? त्याचं मागचं नेमकं कारण काय?
नाही नाही, आता कुठलीही योजना असो, आतापर्यंत भेटलं न भेटलं, पण आता जी शिंदे साहेब माजी मुख्यमंत्री, मुख्यमंत्री असताना आणि आता उपमुख्यमंत्री आहेत माननीय एकनाथ शिंदे साहेब, यांची काम करण्याची जी काम शैली आहे ते सगळ्यापेक्षा वेगळी आहे. आणि लाडकी बहीण असो की शेतकऱ्यांची योजना असो, कोणती पीक विमा असो, दुष्काळ असो, जे बी त्या घरापर्यंत पोहोचलेलं आहे. आणि जनता दरबार जे हे केलेलं आहे, त्या जनता दरबारला चाबी होती, चाबी खोलण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालेलं. सर्वसामान्य माणूस त्या ठिकाणी जाऊन वापस येऊ शकतो, नाहीतर महिना महिना तिथे एंट्रीला नाव नोंदून सुद्धा त्यांना एंट्री मिळत नसे. तर आता सर्वसामान्य माणूस जर गेला मुंबईला जनता दरबारामध्ये शिंदे साहेबांच्या माध्यमातून, त्या ठिकाणी कुठलीही अडीअडचण असेल तर त्या ठिकाणी सोडून येतो, काम करून येतो. यासाठी आम्हाला शिंदे साहेबाचं सगळंच पक्षाच्या माध्यमातून आम्ही त्यांना पसंत करून त्यांना आम्हाला सगळं आम्ही मतदारांना आवाहन करून आमच्या माध्यमातून ते सगळं आम्ही करणार आहोत.
तर मला सांगा की देगलूरमध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार किती आहेत?
चार.
नाव सांगता येतील आपल्याला?
हो, बालाजीराव म्हणजे विजयमाला टेकाळे आणि मशनाजी नीलमवारची मिसेस मनोरमा नीलमवार आणि गंगाधरराव भांगे, आणखी एक शिवसेनेचे बाळू काब्दे, हे चार उमेदवार.
तर मला सांगा की चार मधून निवडून कोण येईल असं काय वाटतं आपल्याला?
बाकी तसं काही सांगता येणार, पण जोर सध्या तर राष्ट्रवादीचा आहे. विजयमाला टेकाळे येतील असे एक अंदाज आहे.
अच्छा, म्हणजे ते पहिल्या क्रमांकावर असतील का?
पहिल्या क्रमांकावर असेल.
आपल्याला असं का वाटतं की तेच पहिल्या क्रमांकावर असतील?
त्यांचं म्हणजे समाजामध्ये स्थान चांगलं आहे आणि व्यक्तिमत्व आहे आणि अनुभवी आहेत. अगोदर त्यांनी काउन्सिलर म्हणून निवडून आले होते, त्यांना अनुभव आहे, त्याच्यामुळे ते येऊ शकतात.
मग काँग्रेस आणि ह्या ठिकाणी भाजपा काय येणार नाही असं काय वाटतं आपल्याला?
काय येणार नाही, त्यांचे पण आहे रेस. म्हणजे आता भाजपकडून गंगाधरराव भांगे आहेत, पण त्यांचा तेवढा जोर दिसत नाही आणि यांचा मात्र जोर जास्त आहे आणि मशाजीराव निलमवारची मिसेस, त्यांचा पण जोर आहे. त्यांनी पण कार्यकर्ते होते अगोदर, परंतु आता सध्याचं वातावरण जर बघितलं तर राष्ट्रवादीला सगळेजणी पसंत करायले सर्वजण लोक.
तर आपण आता वार्ड नंबर 12 मध्ये आहोत. वार्ड नंबर 12 मध्ये आपल्याला काय वाटतं की कुणाच्या सीटा जास्त लागतील, कुठल्या पक्षाच्या लागतील?
वार्ड नंबर 12 तर मला नक्की काही माहित नाही, सांगता येत नाही सगळे. पण ह्या नगराध्यक्षाचं मात्र त्यांचे आहे ते.
तर
पियुष कुमार ईश्वरप्पा बामणकर.
अच्छा, तर मला सांगा, देगलूरमध्ये नगराध्यक्षपदाचे उमेदवार किती आहेत आणि त्यांची आपल्याला नाव माहिती आहेत का?
नाव माहिती आहेत सर. एक अविनाश मॅडम आहेत, अविनाश सरांचे आई त्यांनी आहेत मनोरमा आणि नीलमवार मॅडम. दुसरे आहेत भांगे मॅडम, तिसरे आहेत कापदे मॅडम, चौथे आहेत आपले टेकणे मॅडम. हे चार आहेत. आम्हाला तेवढं आम्हाला ठाऊक आहे, हे चार जण आहेत.
तर आपल्याला काय वाटतं की सर्वात लीडमध्ये कोण असेल?
सर, लीडमध्ये आताच काही कोणाचं काही सांगू शकत नाही. जनता कधी कोणाला देव काही करेल काही सांगू शकत नाही. कोण कोणाला देव माणूस करेल, कोणाला काही करेल, काही सांगू शकत नाही. पण आम्हाला एक असं वाटते, जेव्हा नीलमवार ताई जे थांबलेत, जे त्यांचे मिस्टरांचे जे कामं होते, जे की आमच्या वडिलांच्या पिढीमध्ये, आमच्या आजोबांच्या पिढीमध्ये, जी आमच्या आजोबांच्या पिढीमध्ये, आमच्या वडिलांच्या पिढीमध्ये त्यांचे जे आता नाव होतं नीलमवार साहेबांचं की हा बाबा हा मशलाजी नीलमवार साहेब असे असे होते, त्यांनी खूप काम केले, त्यांनी गोर. तरी सर आम्हाला एक चान्सेस आहेत की बाबा नीलमवार साहेबांचं आहे असं, कारण का ही अमितराव आता नवीन पिढी आहेत, आम्हाला तेवढं पॉलिटिक्स मधलं सर काही ते आता तेवढं माहित नाही. पण नेमकं सर आता नेमकं नेमकं काय होईल, जनता कधी काय करेल, कोणाचं काही सांगू शकत नाही.
तर वार्ड नंबर आता 12 मध्ये तीन उमेदवार आहेत, तर आपले का तिन्ही उमेदवार निवडून येतील? कुठले निवडून येतील? काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, भाजपा, असं काय वाटतं आपल्याला?
सर, देगलूरमधलं वार्ड क्रमांक 12 हे सगळ्यात मोठं वार्ड आहे. इथं तीन उमेदवारांचे आहेत, पण तीन उमेदवार सर कोण येतील काय, एक आहे ओबीसी, एक आहे ओपन, एक आहे SC. या तिघापैकी सर कोण येतील काय येतील काही कोणाचं सांगता येत नाही, कारण का पब्लिक आहे, पब्लिकवर त्याचा डिपेंड असू शकतं सर.
म्हणजे अंदाज काय आपण सांगू शकता का की निश्चित ह्या ठिकाणी कोण निवडून येईल?
निश्चित सर, आता असं आहे की बघा, जे काय आता लास्ट टाइम जे आता अध्यक्ष होते काँग्रेसचे होते 12मधून, आता थोडेसे वार्ड वगैरे वेगळे झालेले आहेत. पहिलं आता एक आता बीजेपीचे बाबांना गंधपार होते, दुसरे होते आपले शैलेश उल्लेवार आणि तिसरे आपले नितीश पाटील. ह्यांनी तिघांच्या सहकार्यामुळे वार्ड नंबर 12 मध्ये खूप काही काम झालेलं आहे. तसंच आणि अध्यक्षपदी मोगलाजी यांना होते, त्यांच्या सहकार्यानुसार हे आता नगरसेवक भरपूर काही कामं केलेत. ते पण त्यांनी पण ह्या वर्षी ते थांबलेत, नितीश पाटील थांबलेत आणि इव्हन बाबांना शैलेश यांना त्यांनी गेले ते 13 मध्ये गेलेत वार्डमध्ये. आणि काही ते आता नवीन चेहरे आहेत, अजय वानखेडे आहेत, डॅडेप्पा म्हणून आहेत, वीरू पाटील ॲडव्होकेट आहेत, इव्हन जनार्दन सर आहेत बिरादार, सगळे आहेत सर. आता म्हणजे आता कॉम्पिटिशन आहे, कॉम्पिटिशन मध्ये कोण कोणाच पब्लिकला, पब्लिक काय करेल, पब्लिक कोणाचं ऐकल, पब्लिक कोणाला सपोर्ट करेल, इव्हन पब्लिकला कोणावर भरोसा येईल, कोणाचं काम करू शकेल पब्लिक, हे काही सांगू शकत नाही.
तर सर्वात जास्त नगरसेवकाचे सीट्स कुठल्या पक्षाचे लागतील, काय वाटतं?
सर, सर्वात जास्त बघा सर, काही सांगता येत नाही सर. हे आता पब्लिक आहे देगलूरची. देगलूरचं कसं आहे सर, आता आम्ही घेतो XYZचं नाव, तिसरं येईल, काही सांगू शकता नाही, हे पब्लिक आहे सर. पण मिनिमम लोक देगलूरमध्ये जे आहेत ते आता निलमवार साहेब म्हणून म्हणत आहेत की बाबा सध्या वारं कोणाचं चालत आहे रे म्हणलं तर निलमवार साहेबांचं आहे म्हणून असं त्यांच्या त्यांच्या वडिलांकडून त्यांचं सगळं सहकार्य आहे. त्यांचे आता अविनाश दादाची आई पण आहे, त्यांची वाईफ पण आहे, सगळ्यांचं हे आता ठीकठाक चालू आहे सर आता सध्या तर आता.
तर या ठिकाणी आपण पाहताय की नागरिकांनी आपापलं या ठिकाणी मत हे व्यक्त केलेलं आहे आणि आपण अजून काही जे नागरिक आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत आणि पाहणार आहोत की निश्चित देगलूरचा किंग कोण. सांगा.
नमस्कार, मी गोपाळ पाटील दोनतुलवार.
तर आपल्याला काय वाटतं, नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आणि नगरसेवक या ठिकाणी कोण निवडून येतील?
इथं एकंदरीत या वार्ड रचना आणि वार्डाचा विस्तार बघता इथं जवळपास 80 ते 90% कामं झालेले आहेत. त्यामुळे इथं काँग्रेसचे उमेदवार आणि काँग्रेसचे नगराध्यक्ष निलमवार ताई हे निवडून येतील असा आमचा इथला विश्वास आहे आम्हाला.
तर मला सांगा, ह्या वॉर्डामध्ये कोण लीड मध्ये असेल?
वार्डमध्ये पद्म
पद्मवार सोकर.
निवड आता.
म्हणजे राष्ट्रवादी लीड मध्ये असेल, असं आपल्याला
हा, ते राष्ट्रवादी काँग्रेस दोघं चांगले आतापर्यंत काम चांगले केलेले आहे. आता आपल्याला विचारतात सुख दुःख, आपलं रोड सगळं, नाल्या सगळं विचारतात.
तर ते म्हणतायत काँग्रेस, तुम्ही म्हणताय राष्ट्रवादी लीड मध्ये असेल.
हा.
अच्छा, तर आपण सांगा की ह्या ठिकाणी वार्ड नंबर 12 मध्ये कोण लीड मध्ये असेल?
काँग्रेसचा उमेदवार 100% लीडमध्ये राहणार, कारण म्हणजे काँग्रेसवाल्यांनी काम केलेले आहे. इथून पुढे काम करायची तयारी पण आहे. आतापर्यंत जे कोणी काम केलेत आणि मी बघतोय, त्याचं दोन टर्म झालं काँग्रेसचा उमेदवार काम केलेलं आहे. प्रत्येकाच्या घरी पाणी, नळ, रोड, ड्रेनेजचं काम, नाली काम, हे पूर्ण काम काँग्रेसच्या उमेदवारानं केलेलं आहे.
आणि नगराध्यक्ष पदासाठी कोण लीड मध्ये असणार आहे?
100% काँग्रेसचा उमेदवार आमचा जाणार, विजयीच होणार, त्यात काही पर्याय नाही.
तर मला सांगा की वार्ड नंबर 12 मध्ये कोण लीड मध्ये असणार?
काँग्रेस.
दोन्ही?
तिन्ही.
तिन्ही?
तिन्ही उमेदवार.
आपण काय सर्व ह्या ठिकाणी काँग्रेसचे पदाधिकारी आहात का?
काही नाही.
आपण पदाधिकारी आहात?
पदाधिकारी वगैरे काहीच नाही, आम्ही मतदार आहात.
आपण या ठिकाणी?
मतदार आहोत.
तर या ठिकाणचं जे स्पष्ट जे चित्र आपल्याला या ठिकाणी दिसतंय की या ठिकाणचे जे नागरिक आहेत ते म्हणत आहेत की काँग्रेस या ठिकाणी लीडवर दिसेल. तर असं का वाटतं की आपल्याला काँग्रेस लीडवर दिसेल आणि अन्य पक्ष दिसणार नाही?
याचं मुख्य कारण असं आहे की मोगलाजी अण्णा शिरशेटवार यांची जी कार्यपद्धती आहे, तळागाळात जाऊन काम करण्याची जी पद्धत आहे त्यांची, सामान्य ते सामान्य जनतेला त्यांनी भेटलेले आहेत. आज सामान्याच्या मोबाईलमध्येही मोगलाजी अण्णाचा नंबर भेटते तुम्हाला आणि कोणीही फोन लावू दे, त्यांनी फोन उचलून त्याचं समस्या निराकरण करण्याचं हे फायदा आम्हाला अध्यक्षपदासाठी आणि वार्डातल्या मेंबरसाठी हे फार चांगल्या पद्धतीनं आम्हाला येईल. हे यांचं कार्यकाळामुळे जे कामं झालेले आहेत, लोक आज सर्व व्यवस्थित आहेत. ज्यांच्या घरला जायला रस्ता नव्हता, ते छोटे छोटे बोळं असतील, मोठे रोड असतील, संपूर्ण रस्ते झालेले आहेत. लाईट त्यांच्या कार्यकाळामध्ये कधीच बंद नव्हती. हे नवीन भाग असल्यामुळे इकडले लाईटचे प्रॉब्लेम फार होते आम्हाला.
तुम्ही काँग्रेसचे पदाधिकारी आहात का?
मी काँग्रेस कार्यकर्ता आहे, पण मी कार्याचं मी बोलतोय, मी कार्यकर्ता म्हणून नाही बोलत. कामं झालेले आहेत, मी पाहिलेलं आहे जवळून, म्हणून बोलतो मी. इथल्या जुन्या लोकाला विचारा, इथं लाईट राहत नव्हती, साप रस्त्यानं पडत होते. आमच्या मोगलाजी अण्णाच्या कार्यकाळामध्ये लाईटचा प्रश्न सर्वात पहिला सुटला, नंतर त्याच्यानंतर पाण्याचा प्रश्न सुटला, रस्त्याचे प्रश्न सुटले. त्याचा फायदा नक्कीच काँग्रेसच्या नगरसेवक पदाच्या उमेदवाराला आणि नगराध्यक्षाच्या आमच्या यांना फायदा होईल. तसेच स्वर्गीय निलमवार साहेब मष्टाजी अण्णा यांचं जे शहरामध्ये जिवलगता नाळ जोडलेली आहे, त्याचा फायदाही नगराध्यक्ष पदाला आणि नगरसेवक पदासाठी होईल.
तर या ठिकाणी आपण सांगा की आपण बोललात की राष्ट्रवादी या ठिकाणी येईल, त्याचे मुख्य कारण काय?
मुख्य कारण सर, ते राष्ट्रवादी, काँग्रेस हे सगळे एकच होते अगोदर. ते बी काम केले शिरसेटवार साहेब पण कोणत्या टाइमला शिरसेटवार साहेब आपल्या घरला येतात, टाइम पडलं तर आपलं मुलं साहेब सही करतात, कवर डोळे झापून सही करतात, एवढंच.
आपण सर्व नागरिकांशी चर्चा केलेली आहे आणि त्यांचं मत या ठिकाणी जाणून घेतलेलं आहे की निश्चित नगराध्यक्ष जो पदाचा उमेदवार असेल तो कशा पद्धतीनं फाईट देईल. आपण या ठिकाणी काही लोकांच्या प्रतिक्रिया ऐकल्यात.
कोणी भाजपच्या फेवरमध्ये होतं, कोणी शिवसेनेच्या फेवरमध्ये होतं, कोणी काँग्रेसच्या फेवरमध्ये होतं. सर्वांनी, सर्व नागरिकांनी या ठिकाणी आपल्या आपल्या प्रतिक्रिया या ठिकाणी दिलेल्या आहेत. STV125 news, Sunil Madnure.